हत्तुरे वस्ती येथे ग्रामदैवत सिद्धरामेश्वर यात्रेतील मानाच्या दुसऱ्या सराव नंदीध्वजाचे हत्तुरे परिवाराच्या वतीने विधिवत पूजन. ग्रामदैवत सिद्धरामेश्वर यात्रेतील मानाच्या दुसऱ्या सराव नंदीध्वजाचे पूजन लिंगायत समाजाचे ज्येष्ठ नेते श्रीशैल मामा हत्तुरे परिवाराच्या वतीने हत्तुरे वस्ती येथील निवासस्थानी बुधवारी मोठ्या भक्तिमय वातावरणात संपन्न झाले. नगरसेवक वैभव हत्तुरे, पूजा वैभव हत्तुरे, विरेश हत्तुरे, पूनम विरेश हत्तुरे या दाम्पत्याच्या हस्ते नंदीध्वजाचे विधिवत पूजन करून महाप्रसाद देण्यात आले. या प्रसंगी शिवसेनेचे नेते अण्णप्पा सतुबर सर व हत्तुरे मित्रपरिवार व नंदीध्वजधारक उपस्थित होते. हत्तुरे परिवाराच्या वतीने प्रतिवर्षी नंदीध्वज पूजन करण्यात येत असल्याची माहिती नगरसेवक वैभव हत्तुरे यांनी पत्रकारांशी बोलताना दिली. पूजेचे पौरोहित्य सुभाष पत्रीस्वामी यांनी केले.
या सगळ्यांच्या संबंधातून एक आगळा वेगळा उपक्रम म्हणजे आपण सिद्धारामेश्वरांची यात्रा ही एवढी मोठ्या प्रमाणात आपल्या सोलापुरात होते, मात्र आम्हाला हे एक सिद्धारामेश्वरांनी त्यांच्या माध्यमातून आमच्या घरी पदार्पण केलं किंवा आमच्या घरी आशीर्वाद मिळावा असे आमच्या सगळ्यांच्या मनोभावी किंवा आमच्या सगळ्यांच्या मनात असं एक प्रकारचा उत्साह निर्माण होतो. नंदीध्वजाची पूजा करणे, नंदीध्वजाच्या वेळी आपल्या सिद्धारामेश्वराच्या भक्तांसोबत एक अविस्मरणीय क्षण आम्हाला साजरा करायला मिळतो. दरवर्षीप्रमाणे सालाबद्धाप्रमाणे आम्ही आज एक तारखेला नंदीध्वजा ध्वजाची पूजा केली व आमच्या सगळ्या प्रसाद वाटपाच्या कार्यक्रमावेळी आम्हाला सगळ्यांचं मा मा- सहकार्य लाभलं. धन्यवाद.